देशाच्या येणाऱ्या पिढीपुढे देशापुरती आस्था, अभिमान, स्वाभिमान जागृत राहावा, सर्वांना देशाच्या झेंड्याचे महत्त्व समजावे, एकात्मतेची भावना रुजावी, झेंड्यासाठी स्वातंत्र्य संग्रामात आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांचे जाज्वल्य कीर्ती सतत समोर तेवत राहावी, यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिनांक 13 ते 15 ऑगस्ट दरम्यान आपल्या घरावर तिरंगा फडकवावा असे आवाहन नागरिकांना केले आहे. त्यामुळे हर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत सर्वांना आपापल्या घरावर तसेच सर्व शासकीय, निमशासकीय, स्वायत्त संस्था कार्यालयांवर राष्ट्रध्वज फडकवण्याचे आवाहन केले असताना धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील काही शासकीय कर्मचारी आणि कार्यालयांनी झेंडावंदन न करताच आपण देशद्रोही असल्याचे सिद्ध केले, असे मत नागरिकांकडून व्यक्त होताना दिसत आहे. पाहूया हे NTV विशेष वृत्त.
उमरगा शहरातील खुद्द एका केंद्रीय पोस्ट ऑफिस कार्यालयानंच झेंडा न फडकवता देशाच्या विरोधात बंड केल्याचं दिसून येतंय. एवढंच नाही तर दत्त मंदिराशेजारी असलेल्या शासकीय कार्यालय यामध्ये मृद आणि जलसंधारण कार्यालय, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था कार्यालय यांनीही या देशद्रोही बंडात उडी घेतली आहे. पंतप्रधान आणि जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश असतानाही आपल्या शासकीय कार्यालयावर झेंडा न फडकविणाऱ्या या कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी सामान्य नागरिकातून केली जात आहे. हर घर तिरंगा फक्त जनतेसाठीच आहे का? तालुक्याचा कारभार पाहणाऱ्या तहसीलदारांना, उपविभागीय अधिकाऱ्यांना हा अक्षम्य अपराध दिसत नसावा की काय? या देशद्रोही अधिकारी, कर्मचारी आणि कार्यालयांची पाठराखण करण्यात ते धन्यता मानत आहेत, असा सवाल हर घर तिरंगामध्ये सहभागी असलेल्या प्रत्येक घरातून विचारला जातोय. 14 ऑगस्टला सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास NTV वृत्तवाहिनीनं याबाबत प्रत्यक्षात सर्व कार्यालयांची पाहणी केली आणि अँगल कॅम ॲपच्या सहाय्यानं ऑनलाईन फोटो घेतले आहेत. याबाबत NTVतर्फे भक्कम पुरावे बाळगूनच हे वृत्त प्रसारित करत आहेत.
NTV news Marathi या वृत्तवाहिनीनं जो पोलखोल करण्याचा प्रयत्न केला स्वातंत्र्याच्या या उद्याच्या दिनानिमित्त, केंद्र शासनाने हर घर तिरंगा जे अभियान राबवलेलं आहे ते खरंच आनंददायी आणि तितकंच महत्त्वाचं आहे. दुर्दैवाची गोष्ट आम्हाला पाहायला मिळाली, जे केंद्र शासनाचं टपाल कार्यालय आहे आणि त्या टपाल कार्यालयावरती आज ध्वजारोहण होत नाही आहे. ही जी काही बातमी तयार होत आहे ती खरंच वाखाणण्यासारखी आणि चांगली आहे. कुठंतरी देशद्रोह हा या माध्यमातनं सेंट्रल गव्हर्नमेंटचंच असणारं ऑफिस म्हणजे आपलं डाक कार्यालय हे करत आहे. आणि अन्यत्र जी फोटोग्राफी आम्ही पाहिली प्रतिनिधीच्या माध्यमातनं, अनेक असे कार्यालय आहेत की ज्या ठिकाणी तिरंगा ध्वज हा न फडकवता तिथं देशद्रोह उघड माथ्यानं केला जातो. या उघड देशद्रोहाला इथली ही शासन व्यवस्था कितपत पाठीशी घालणार आहे आणि याच्यावरती देशद्रोहासारखा एखादा गुन्हा दाखल करणार का, याला वाचा फोडणार का? आणि NTVच्या या चाललेल्या चांगल्या प्रवासाला या ठिकाणातली जे काही अधिकारी वर्ग असतील हे योग्य न्याय देतील का, हा मोठा जाणून घेण्यासारखा प्रश्न आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये या देशाच्या तिरंग्याचा अवमान होणार नाही याची दक्षता वरिष्ठ पातळीवरच्या सर्व अधिकाऱ्यांनी घ्यावी, ही एक सुजाण नागरिक म्हणून, जागृत नागरिक म्हणून आम्ही आपल्याकडे आमच्या भावना व्यक्त करत आहोत.
पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या निर्देशानुसार 13, 14, 15 हे असे 3 दिवस प्रत्येक शासकीय कार्यालयावर ध्वजारोहण करायचे निर्देश दिलेले असताना सुद्धा केंद्र शासनाच्या कार्यालयात म्हणजे उमरगा पोस्ट ऑफिस, मुख्य पोस्ट ऑफिसवर कालपासून झेंडावंदन झालेलं आमच्या निदर्शनास आलेलं नाही, तर त्यांना विसर पडलेला आहे. याबाबत सखोल चौकशी व्हावं. हर घर तिरंगा अशी संकल्पना केंद्र शासनाची माननीय नरेंद्र मोदीजी असताना सुद्धा प्रत्येक कार्यालयात हे यशस्वीपणे जबाबदारी पार पाडत आहेत, पण उमरगा पोस्ट ऑफिसचे कर्मचारी याच्यात उदासीनता दिसते असं मला वाटतंय.
विशेष म्हणजे हर घर तिरंगा अभियान हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी टपाल कार्यालयात 25 रुपयात मोठा तिरंगा ध्वज उपलब्ध होणार आहे. खेडोपाडी पोस्टमन घरोघरी जाऊन हे ध्वज देणार आहेत, अशा केवळ जाहिरातीच दिसून येत आहेत. प्रत्यक्षात पाहिलं तर उमरग्याच्या डाक कार्यालयात स्वतःसाठी एक तिरंगा ध्वज उपलब्ध झाला नसल्याचं चित्र दिसून येत आहे. उमरगा शहरातील पतंगे रोड लगत असलेल्या पोस्ट ऑफिस कार्यालयाकडे येणारा जाणारा प्रत्येक व्यक्ती तिरंगा दिसत नसल्यानं केंद्र सरकारचा उपक्रम आणि केंद्रशासित कार्यालयाची उदासीनता याबाबत नकारात्मक चर्चा करताना दिसून येत आहेत. प्रतिनिधी sachinbidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.